नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. दिनेश भाऊ सुकोडे अपक्ष उमेदवार यांचा आज प्रचाराला प्रारंभ झालेला आहे. घंटीबाबा मंदिरामध्ये नारळ फोडून त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. त्यांच्यासोबत जनसमुदाय आपल्याला दिसत आहे शेकडोच्या संख्येनं. महिला कार्यकर्ता, युवक कार्यकर्ता, वकील मंडळी दिसत आहे. ज्योतिसिंग चव्हाण, परनील झाडे, ॲडव्होकेट परनील झाडे, ॲडव्होकेट ज्योतिसिंग चव्हाण, वकील लोक त्यांच्यासोबत आहेत. बरेच कार्यकर्ता मंडळी त्यांच्यासोबत आहेत. राजकीय कार्यकर्ता, राजकीय पुढारी त्यांच्यासोबत दिसत आहे. आज दिनेश भाऊ सुकोडे यांचा प्रचाराला प्रारंभ झालेला आहे. घंटीबाबा देवस्थान दिग्रसचे आराध्य दैवत मान तपस्वी घंटीबाबा यांच्या मंदिरात नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. दिनेशभाऊ सुकोडे यांचा पूर्ण नेर दारव्हा दिग्रसमध्ये संपूर्ण दौरा झालेला आहे. परंतु सर्वच उमेदवार घंटीबाबा देवस्थानमध्ये नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करत आहे. म्हणून दिनेशभाऊ सुकोडे यांनी सुद्धा आज रोजी प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि त्यांची रॅली निघालेली आहे संपूर्ण दिग्रसमध्ये. शेकडोच्या संख्येने त्यांच्या कार्यकर्त्याचा ताफा दिसत आहे मित्र, 300-400 लोकांचा ताफा दिसत आहे. दिनेशभाऊ सुकोडे हे कोणत्या उमेदवाराला घातक ठरेल याचं काही नेम नाही, कोणत्या उमेदवाराला पोषक ठरेल याचं काही नेम सांगता येणार नाही. दिनेशभाऊ सुकोडे युवा कार्यकर्ते आहे, जनतेचे कैवारी आहे, शेतकऱ्याचे कैवारी आहे, शेतमजुराचे कैवारी आहे, प्रकल्पग्रस्तांचे कैवारी आहेत. अनेक प्रकल्पग्रस्तांच्या त्यांनी केसेस मार्गी लावलेले आहे. अशी त्यांची या भागामध्ये ख्याती आहे. दिनेशभाऊ सुकोडे हा युवा कार्यकर्ता असून सुशिक्षित आहे, शिकला सवरलेला युवक कार्यकर्ता आहे आणि त्यांच्यासोबत युवा कार्यकर्त्यांचा, युवक विद्यार्थ्यांचा ताफाच्या ताफा दिसत आहे मित्र. आणि त्यांच्या रॅलीमध्ये जनता घोषणा देत आहे, दिनेश भाऊ सुकोडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. दिनेश भाऊ सुकोडे येणार येणार, कोण येणार, दिनेश भाऊ सुकोडे शिवाय दुसरा कोण येणार. वारे हिरा, वारे हिरा, हिरा हिरा. निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून दिनेश भाऊ सुकोडेला प्रचंड मताने विजय करा, अशा घोषणा त्यांच्या रॅलीमध्ये देत आहेत आपले कार्यकर्ता मंडळी. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, Digras, यवतमाळ, महाराष्ट्र.
नमस्कार, मी दिनेश प्रकाशराव सुकोडे. मी विधानसभा निवडणुकीमध्ये नामांकन अर्ज दाखल केला आहे. आज प्रचाराचा नारळ या ठिकाणी आपण फोडत आहे.
आजच्या दिवसापासून आपल्या प्रचाराला सुरुवात होत आहे. माझे बोधचिन्ह हिरा आहे आणि हिरा सर्वांनी या हिरा बोधचिन्हाला मतदान देऊन मला विजयी करा. सगळे शेतकरी बांधवाचे प्रश्न सोडवण्यासाठी, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, महिला सक्षमीकरणाचे प्रश्न सोडवण्यासाठी व तसेच जुनी पेन्शन योजना या योजनेवर सुद्धा माझा फोकस राहणार आहे.